प्रतिबिंब जनमानसांचे.
केडगावमधून भरदिवसा पतीचे अपहरण, कोतवाली पोलिसांच्या तत्परतेने दोन तासात आरोपींना बेड्या. अहिल्यानगर येथील केडगाव परिसरातून एका व्यक्तीचे अपहरण झाल्याची खळबळजनक घटना घडली होती. मात्र कोतवाली पोलिसांनी तांत्रिक तपासाचा आधार घेत अत्यंत वेगाने हालचाली केल्या आणि अवघ्या दोन तासात आरोपींना रंगेहात पकडून अपहृत व्यक्तीची सुखरूप सुटका सात फेब्रुवारी रोजी केली. कोतवाली पोलिसांच्या या धाडसी कामगिरीचे नागरिकांमधून मोठे कौतुक होत आहे. मिळालेली माहिती अशी की फिर्यादी उमा राजेंद्र भोर व त्यांचे पती राजेंद्र भोर हे फ्लॅटच्या आर्थिक वादाच्या पार्श्वभूमीवर तक्रार देण्यासाठी पोलीस ठाण्याकडे जात होते. शाहूनगर बस स्थानकाजवळ आरोपी प्रसाद पवार, बल्लाळेश्वर पवार, पप्पू पवार, संगीता पवार व इतर साथीदारांनी त्यांच्या दुचाकीला चारचाकी आडवी लावून अडवले. आरोपींनी राजेंद्र भोर यांना लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण करत ठार मारण्याची धमकी दिली आणि त्यांना जबरदस्तीने पांढऱ्या रंगाच्या फॉर्च्युनर गाडीत बसवून पळवून नेले. या घटनेनंतर उमा भोर यांनी तातडीने कोतवाली पोलीस ठाणे गाठून फिर्याद दिली. पोलिसांनी घटनेचे गांभीर्य ओळखून तातडीने पथके रवाना केली. फिर्यादीने दिलेल्या मोबाईल क्रमांकाचे लोकेशन मिळवून पोलिसांनी सापळा रचला आणि दोन तासांच्या आत आरोपींच्या मुसक्या आवळल्या. या प्रकरणी पोलीस निरीक्षक कुणाल सपकाळे यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील कायदेशीर कारवाई सुरू आहे.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.